आईने मला नाश्त्यामध्ये मसाला पापड बनवून दिलाय खायला या सगळ्यांनी. दिसायला तर एकदम चांगला दिसतोय. चला खातो आता. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे बघा नऊ वाजलेत, प्रॉपर नऊ वाजलेत. मी बसलोय जेवायला आणि आज आहे ना सगळेजण एक एक करून घेतात. मगाशी मी आलो तेव्हा पप्पा जेवले, आता मी आंघोळ करून आलो बाहेर, तेवढ्यात मम्मीचं जेवण झालं, आता मी जेवेन, मग त्यानंतर आई जेवतील, मग अण्णा जेवतील, असं सगळेजण एक एक करून जेवतात. टी व्ही चालू आहे तिथं सगळे असे टी व्ही बघतायत मस्तपैकी, हे मोबाईल बघतायत इथं आपला. तर पाणी आले, क्लासवरून आलोय मी, खूप थकलोय, पटकन जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, आता बसलोय मी अभ्यासाला. इंग्लिश ग्राम इंग्लिश पोएट्री सेक्शनची वही पूर्ण करतोय. वही पूर्ण करून मी झोपणार आहे. आणि उद्या अतिवृष्टीमुळे आहे शाळेला आमच्या सुट्टी. शासनाचा आदेश आला आहे की अतिवृष्टीमुळे मंगळवार दिनांक, थांबा मंगळवार कुठे गेला बरं इथं? मंगळवार दिनांक नऊ तारखेला जुलै महिन्यात दोन हजार चोवीस रोजी शाळेला सुट्टी आहे. उद्या शाळेला सुट्टी म्हणजे उद्याच्या दिवसात सगळ्या वह्या पूर्ण करून टाकायच्या.